आपलं हॉटेल भाग्यश्री आज आपण शनिवार बंद राहतो म्हणलेला आहे कारण की आपण ते माय घटना झाल्यामुळे आज बंद ठेवतो त्यासाठी तर ही दोन आरोपी सापडले तोडफोड माग आज आज आपली तोडफोड रिटर्न केले आज रिटर्न तोडफोड माझी मी कष्टातून उभा करतोय आणि रोज जीवन असत चालू आहे येतात माझ आटेर बंद करून मला इथून पळवायची कोशिश चालाय आणि वर न पाय तुला शिवाय देणार आहेत आमच्या वर न जम तुला मारून टाकेन आज मी इथं नव्हतं म्हणून वाचलो नाहीतरी मलाच मारा म्हणजे माझ्यावर अत्याचार चालूच आहे म्हणजे कुणी याच्यावर बसाधर बी चांगले कडक कारवाई करणार म्हणून हे अशी सुखी झाल्यात आज किती नुकसान केली या इकडे जाऊ मी इकडे बाबा बाबा हे बॅनर अजून कुठला बॅनर पूर्ण हिकडा हे पूर्ण बॅनर फाडून टाकले पूर्ण बॅनर मी रोज कष्टाने उभा करतोय पूर्ण आहे बाजू हे कशी नुकसान आहे माझी माझा पर्सना एवढच म्हणणं आहे आणि आपल्या भाऊ बियाला एवढच म्हणणं आहे असल्यावर कठोर कर कारवाई करायला हवा कारण की रोजच असत तर चालू झालेला आम्हाला कारण की मी करून खातो म्हणून तर चालू झालेला आणि वरण धमकी द्यायला लागलं तुला खालास करतो इथून गेल्यावर हो। धन्यवाद हाटेल श्री